कोकण रेल्वे 24 तासांपासून ठप्प, रेल्वे ट्रॅकवर कोसळलेली दरड बाजूला काढण्यात यश. कोकण रेल्वेची सेवा गेल्या 24 तासांपासून ठप्प आहे. रेल्वे ट्रॅकवर दरड कोसळल्याने रेल्वे सेवा बंद आहे. रेल्वे रुळावरून दरड बाजूला काढण्यात यश आलेलं आहे. मलबा सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं काम सुरू आहे. कोकण रेल्वे ठप्प झाल्यामुळे परतीच्या प्रवासासाठी एसटीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. विविध स्टेशनवरून खोळंबलेल्या प्रवाशांना एसटी बसच्या माध्यमातून सोडलं जाते. स्टेशनवरून 25, चिपळूणमधून 15 तर खेडमधून 10 बसेस सोडलेल्या आहेत. एसटी बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना घेऊन थेट मुंबईसाठी एसटी बसेस रवाना झालेल्या आहेत. कोकणात सध्या मुसळधार पाऊस पडत आहे. आज देखील मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. चिपळूणमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं देखील समोर आले आणि त्यातच मुसळधार पावसामुळे रेल्वे रुळावर दरड कोसळल्याने रेल्वे वाहतूक ठप्प झाली आहे. कोकण रेल्वेच्या माहितीनुसार दिवाणखवटी आणि खेड दरम्यान दरड कोसळल्यामुळे कोकण रेल्वेची वाहतूक रोखण्यात आलेली आहे. मार्गावरील दरड आता दूर केली जात आहे आणि त्यानंतर रेल्वे सेवा सुरू होण्याची शक्यता आहे. Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.